न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा सुसंस्कारित समाजाच्या जडणघडणीत शिक्षकांचा सिंहाचा वाटा जयंत आजगावकर सुसंस्कारित समाजाच्या जडणघडणीत शिक्षकांचा सिंहाचा वाटा असल्याचे मत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आयोजित जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने घोड नदी शिरूर येथे व्यक्त केले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरूर तालुक्याचे माजी आमदार व मसुबा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत पलांडे हे होते कार्यक्रमाला माननीय शिक्षक आमदार भगवानप्पा साळुंखे पुण्याचे माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव श्री नंदकुमार निकम शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरेचे सचिव अरविंद दादा ढमढेरे उपस्थित होते कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीपदादा कंद माननीय पंचायत समिती सदस्य भगवानराव शेडके प्रसिद्ध उद्योजक सुमतीलाल दुगड सुरेश शेडके यांनी विशेष सहकार्य केले पुणे विभागाचे आमदार आजगावकर पुढे म्हणाले की आधुनिक जीवनशैलीत समाजातील प्रत्येक घटकाबरोबर सुसंवाद साधून विकसित भारताचे स्वप्न सर्वार्थाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करणारा घटक म्हणजे शिक्षक शिक्षकांच्या विविध समस्यांसंदर्भात देखील आजगावकर यांनी भाष्य केले याप्रसंगी माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी शिक्षकांना मार्गदर्शन करताना मी झिरो पेंडस्तीवर काम करीत आहे शिक्षकांनी जगभरातील नवनवीन शिक्षणातील बदलते प्रवाह तंत्रज्ञान आत्मसात करून अधिकाधिक गुणवत्तापूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांनी ही काळाची गरज आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस समजावून घेताना त्यातील बारकावे लक्षात घेऊन ते प्रभावीपणे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे गरजेचे असल्याचे डॉ कारेकर यांनी सांगितले या पुरस्कार वितरणात आदर्श संस्थाचालकांना सन्मानित करण्यात आले त्यामध्ये सूर्यकांत तथा काकासाहेब पलांडे माननीय आमदार शिरूर तथा अध्यक्ष श्री महसुबा शिक्षण प्रसारक मंडळ तथा अध्यक्ष श्री महसुबा शिक्षण प्रसारक मंडळ निमगाव म्हाडुंगी नंदुकुमार निकम सचिव शिरूर शिक्षण प्रसारक मंडळ शिरूर अरविंद दादा ढमढेरे सचिव शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरे तर विलास लक्ष्मण पाटील शिक्षक नेते यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले जिल्ह्यातील सुमारे एकोणसाठ शिक्षकांना तर पाच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन गौरविण्यात आले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे अध्यक्ष निलेश काशीद कार्यवाह महेश शेलार महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद शिरूर तालुक्याचे अध्यक्ष प्रवीण आढाव व सर्व महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या परिवाराने परिश्रम घेतले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र सातपुते संतोष क्षीरसागर विकास घुले सचिन रासकर मचिंद्र खेडकर सुधीर थोरात आदींनी तर आभार महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे उपाध्यक्ष जितेंद्र कुमार थिते यांनी मानले महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा